अरे पप्प्या, ह्यो खेकडा खुळा बिळा झालाय की काय? खुळा झाला असेल तू, मी नाही झालोय. अरे खेकड्या, खुळा झालायस का काय? एवढं ऊन पडायला लागलंय आणि तू शेकाटा करून बसलायस, तुला काय जरा वाटतंय काय नाही? मी घोर तपस्या करायला लागलोय, तपस्या. अरे खेकड्या, शेकाटा करण्याने कुठली तपस्या होती? अरे अरे शेकाट्यासमोर बसून मी तपस्या करायला लागलोय. जोपर्यंत पाऊस पडणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही अजिबात. अरे खेकड्या, तुझं डोसकं बिस्कं बिघडलंय की काय? ते सगळं सोड आणि ये इकडं बैस आमच्याकडं. पाऊस खाली पडेल का नाही ते नक्की नाही, खरं तू वरती पोहोचणार हे नक्की. मी माझी तपस्या अजिबात भंग करणार नाही. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मी इथून उठणार सुद्धा नाही. कोंबड्याची टांग, तुझ्या तपस्याने पाऊस पडणार होय? कांड तर धुता येते काय तुला पाण्याने? अरे बाबा रे, गांड धुवायची काय गरज आहे? ऊन एवढं पडा लागलंय की घामानेच सगळी गांड धुली जाते आपला आपली. अरे ये खेकड्या, तुझं डोसकं बिस्कं बिघडलंय की काय? शेकाटा बंद कर आणि सरळ आमच्याबरोबर येऊन बस. पहिलाच तू बारीक आहे आणि आगीसमोर बसलायस, कुठं तर आगीसमोरच दिसायचं बंद होणार तू. ये इकडं आमच्याकडं बस. पप्प्या ऐक पप्प्या, आता तर मी शपथ घेतली की जोपर्यंत पाऊस येणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. मला तर असं वाटतंय तुझ्या या तपस्याने पाऊस तर पडणार नाही खरंच, पण तू मरणार. <laughs> अरे ह्यो काय करायला लागलाय रे, खुळा झालाय बघ ह्यो. अरे ये खुळा तू, तुझा बाप, पुन्हा मला म्हणायचं नाही खुळा खुळा म्हणून. आणि हा आता मी तपस्या करायला लागलो डोळे बंद करून, कोणीच मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. मला तर असं वाटतंय पप्प्या, हे आता नागमणी घेऊनच येणार. ओम शांती ओम, ओम शांती ओम, ओम शांती All cool boys, come on, make some noise, can say Om Shanti Om. अरे ये हरामखोर, उगाचच माझी तपस्या कशाला भंग करायला लागलीस? पळ इथून पटकन. चल ठीक आहे, आता मी काय म्हणणार नाही, करून घे तुझी तपस्या. बघ रे बाबा, तुझ्यासमोर हात जोडतो, तू इथून जा. बघ मला तपस्या करून दे. कशाला माझी तपस्या भंग करायला आलायस तू? जा इथून. अरे बाबा, करून घे रे तुझी तपस्या, मी काय पण म्हणणार नाही. बघा रे तुम्ही दोघंजण, जर मला आता आधीमध्ये तुम्ही टोकला तर बघा माझ्या एवढा हरामी माणूस तुम्ही कधी बघितला नसणार. ओम शांती पावसाय नमः. ओम शांती पावसाय नमः. ओम शांती पाणी नमः. ओम शांती पाणी नमः. ओम शांती ओम. ओम शांती ओम. All cool boys, come on, make some noise, consent. Om Shanti Om. कितीदा सांगायचं लय तुला, मला दमून काढलायस तू ना, आता तुला सोडणार नाही मी. ये पप्या, मला मारला रे त्या खेकड्याने, लई कुठून काढला रे, मला लई सरानं लागले रे, माझं अंग दुखा लागले, माझं डोसकं तोंड फोडून टाकलं रे त्याने. काय म्हणालास? त्या हरामखोराची हिंमत कशी झाली माझ्या मित्राला हात लावायची? त्याला सोडणार नाही आता मी. चल उठ, बघूया त्याला. ए इकडे ये रे खेकड्या, काय आहे? माझ्या मित्राला हात लावायची हिंमत कशी झाली रे तुझी? तो मगासपासून माझी तपस्या भंग करायला लागलाय म्हणून त्याला दोन हाणलो. पप्प्या, याने मला मारलाय, याला पण सोडू नकोस, याला पण दोन हाण. चल ये मग इकडं, चोपून काढूया ह्याला. पुन्हा माझ्या मित्राला हात लावलास तर बघ.